नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. मराठा समाज कुणबी आरक्षण घेणार नाही, खासदार नारायण राणे यांचं प्रतिपादन. नामदार उदय सामंत पुन्हा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्याबद्दल रत्नागिरीत साजरा करण्यात आला एकच जल्लोष. अखिल मराठा महासंमेलन रत्नागिरीत मोठ्या उत्साहात संपन्न. सुमारे 2000 मराठा समाजाचे प्रतिनिधी झाले सहभागी. आणि फिनोलेक्स इंडस्ट्री आणि मुकुल माधव फाउंडेशनचं कार्य कौतुकास्पद, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांचं प्रतिपादन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. मराठा समाजाचं महासंमेलन आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये खासदार नारायण राणे सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी मराठा समाजाशी संवाद साधला, तसंच मराठा आरक्षणावर देखील भूमिका स्पष्ट केली. पाहूया.
आणि मराठा समाज एवढ्या वर्षानंतरही आज हवी तशी प्रगती करू शकला नाही. आज समाजामध्ये दारिद्र्यखाली मोठी संख्या आहे, बेकारी आहे आणि मग एकूणच मुंबई आणि महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीमध्ये मराठा समाजाचा हिस्सा किंवा वाटा अल्पसा आहे, त्यामुळे आर्थिक प्रगती नोकरीपेक्षा व्यवसायाच्या माध्यमातून करावा आणि व्यवसाय लहान असो मोठा असो, मेहनत परिश्रमाने आपण तो व्यवसाय यशस्वी करावा, म्हणजे आर्थिक सुबत्ता मराठा समाजामध्ये येईल. मी त्या वाद नाही, मी त्या मताचा नाही आहे. मराठा समाजातला कुठलाही माणूस स्वतःला कुणबी म्हणून घेणार नाही आणि कुणबींचं आरक्षण नको आहे. मागास समाज म्हणून जे घटनेच्या 15 आणि 16(4 प्रोव्हिजन आहे, सर्वे करून मागासलेपणा आढळल्यास राज्य सरकारला अधिकार आहे आरक्षण द्यायचा, तो राज्य सरकारने द्यावा. चला.
नामदार उदय सामंत हे रत्नागिरी जिल्ह्याचे तिसऱ्यांदा पालकमंत्री झाल्याबद्दल रत्नागिरीमध्ये शिवसेनेतर्फे फटाके वाजवून आणि पेढे वाटून जल्लोष करण्यात आला. यावेळी जिल्हाप्रमुख राहुल पंडित यांनी पालकमंत्री उदय सामंत यांना शुभेच्छा देत येत्या काही वर्षात रत्नागिरी जिल्ह्याचा बेरोजगारी आणि औद्योगिकीकरणाचा प्रश्न मार्गी लागेल असा विश्वास व्यक्त केला.
नमस्कार. आज आमच्या सर्व रत्नागिरीकरांच्या दृष्टीने खूप आनंदाचा असा क्षण आहे, कारण पुन्हा एकदा आपले सर्वांचे लाडके उद्योगमंत्री नामदार उदयजी सामंत साहेब हे पालकमंत्री झालेले आहेत आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, माननीय उपमुख्यमंत्री आमचे शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, त्या सर्वांनीच मिळून पालकमंत्रीपद, रत्नागिरी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पुन्हा एकदा उदयजी सामंत यांच्याकडे दिलेलं आहे. निश्चित आम्हाला रत्नागिरीकरांना खात्री आहे की ज्या ज्या वेळेला पालकमंत्रीपद जेव्हा जेव्हा सामंत साहेबांनी स्वीकारलं तेव्हा रत्नागिरी जिल्ह्याचा सर्वतोपरी विकास हा झालेला आहे आणि परत एकदा पालकमंत्री झाल्यामुळे निश्चितच रत्नागिरीकरांच्या काय थोड्या फार ज्या गोष्टी अपूर्ण राहिलेल्या आहेत त्या निश्चितच पालकमंत्र्यांच्या माध्यमातून पूर्ण होतील याची आम्हाला खात्री आहे. रत्नागिरी जिल्ह्यात महत्त्वाचा जो बेरोजगारीचा विषय होता किंवा औद्योगिकरणाचा जो विषय होता तो निश्चितच ह्या येत्या 5 वर्षात पालकमंत्री साहेब पूर्ण करतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. नुकताच त्यांनी रत्नागिरीसाठी शहरासाठी स्मार्ट सिटीसाठी त्यांनी निधी दिलेला आहे, भरघोस निधी दिलेला आहे आणि ह्या निधीच्या माध्यमातून रत्नागिरी शहराचा, तालुक्याचा सर्वतोपरी कायापालट होऊन जाईल असा सुद्धा आम्हाला विश्वास वाटतो. आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यातच नव्हे संपूर्ण देशभरात रत्नागिरीचं नाव अग्रस्थानी राहील, कसं राहील याच्या दृष्टीने पालकमंत्री साहेब निश्चितच विचार करतील असा आम्हाला ठाम विश्वास वाटतो. परत एकदा सर्वांच्या वतीने मी पालकमंत्री उदयजी सामंत यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मराठा समाजाने आज आपण कुठे आहोत याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे असं सांगत अशा अधिवेशनातून समाजासाठी काय साध्य करायचं याचा अजेंडा तयार करणं महत्त्वाचं असल्याचं मत खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केलं आहे.
संघ आहे तो 50 फेडरेशनच्या माणसांना बोलवा, एक अजेंडा ठरवा. तर शिक्षणासाठी आपल्या फेडरेशनने काय करावं? IAS IPS मोठ्या प्रकारच्या नोकऱ्या आणि उद्योगात आपण काय मदत करू शकतो फेडरेशन म्हणून? शिक्षणात काय करावं? एखादा गरीब मुलगा त्याला परदेशात जायचं आहे, हुशार आहे, फेडरेशन काय करणार आहे? या सगळ्याचा विचार करून फेडरेशन चालवावे. साहेब, मी या माझ्या वयात मी अनेक संघ, फेडरेशन, संघटना मी पाहिल्या. वाईट वाटून मंचकावरी लोकांनी घेऊ नये. कोकणातले संघ आणि संघटना असतात ना, त्या पत्नीलाच माहित असतं, कारण आपल्या घरावर बोर्ड असतो, या या संस्थेचा सेक्रेटरी, हा अध्यक्ष, बायकोच वाचतो, बाकी कोणालाच माहित नसतं. खरं हसतात सगळं वरून खाली. नाही हो, कामाने कर्तृत्वाने कीर्तिमान व्हावं या मताचं आहे. कीर्तिमान फार स्कोप आहे या जगात, फार स्कोप आहे. अहो, धीरूभाई अंबानी दुकानात काम करणारा माणूस या देशातील सगळ्यात श्रीमंत माणूस होऊ शकतो. तर आपल्यातलं काही लाखात करोडोमध्ये नाही जाऊ शकत. प्रयत्न करा, प्रयत्न करा. पुढच्या वेळा जर आलो मी तर मला नक्कीच इथून एक आढावा सांगावं साहेब. नुसतं नावं गेलेलं आलेल्यांची नको पुरस्कार मिळाली. या मुलांनी मेहनतीने हे शिकले, इथे वर्कशॉप काढला, ही फॅक्टरी टाकली आणि एवढं इन्कम आहे उलाढाल त्याची 5 कोटीची आहे, 25 कोटीची आहे, अशी असते.
अखिल मराठा फेडरेशन क्षत्रिय मराठा मंडळ रत्नागिरी आणि मराठा मंडळ रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अखिल मराठा महासंमेलनात ते बोलत होते. यावेळी फेडरेशनतर्फे the great Maratha पुरस्कार देऊन खासदार नारायण राणे यांचा गौरव करण्यात आला.
The great Maratha पुरस्कार मानकरी आहेत माननीय खासदार श्री नारायणराव राणे साहेब. कोकणचे झुंजार.
यावेळी अखिल मराठा फेडरेशनचे अध्यक्ष सुरेश सुर्वे यांनी आपल्या प्रास्ताविकात मराठा समाज आता एक होत असल्याचं सांगत पुढे म्हणाले,
सगळीकडून आम्हाला त्याची फीडबॅक जे मिळत गेले आणि अशा तऱ्हेची संमेलनं व्हावीत की न व्हावीत हा आता प्रश्नच राहिला नाही आहे. कारण अक्कलकोटचे जे जन्मेजय राजे भोसले साहेब आहेत त्यांनी सांगितलं की याच्या पुढचं जे महासंमेलन आहे ते आमच्या अक्कलकोटला घ्या, आम्ही सगळा खर्च करू. त्याच्यानंतर मालवणमधलं जे मंडळ आहे, मालवण तालुका उत्कर्ष मंडळ आहे, त्या मालवणच्या लोकांनी सांगितलेलं आहे की हे पुढचं अधिवेशन मालवणमध्ये घ्या. म्हणजे अशा तऱ्हेची एक जे वातावरण निर्मिती झालेली आहे त्या निर्मितीने आम्हाला पावती मिळालेली आहे की मराठ्यांचं जे हे ऐक्य आहे, मराठे एका सामाजिक कारणासाठी आम्ही एकत्र येतोय, ते सगळ्या मराठ्यांना पाहिजे. आणि मला वाटतं आपली ही चांगली सुरुवात झालेली आहे. आज काही मी भाषण करण्यापूर्वी सांगणार आहे की आमचं वाशी, आमची 57 मराठा मंडळ एकत्र आता या फेडरेशनमध्ये आहे. त्याच्यामध्ये एक पानिपतमधलं आहे, पानिपत हरियाणामध्ये आहे. पानिपत सगळ्यांना माहिती आहे, आपला मराठ्यांचा इतिहास तिथे झालेला. आता नुकतीच जी मकर संक्रांत झालेली आहे त्या दिवशी आपली 1761ला लढाई झालेली आहे आणि 3-4 तासामध्ये 1 लाख मराठ्यांनी हौतात्म्य पत्करलेला आहे. पण हा पराभव आम्ही मराठे धरत नाही आहे, कारण जर मराठे लढले नसते तर आज दिल्ली अफगाणिस्तानमध्ये असती. जी वाचली आणि दिल्ली भारतात राहिली हे मराठ्यांचं क्रेडिट आहे. आणि म्हणून
या संमेलनाला अणुशास्त्रज्ञ सुरेश हावरे, ज्येष्ठ इतिहासकार जयसिंगराव पवार, इंजिनिअरिंग तज्ज्ञ उमेश भुजबळराव, माजी आमदार बाळ माने, रवींद्र माने, राजेंद्र घाग, संग्राम जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा अखिल मराठा फेडरेशनतर्फे सन्मान करण्यात आला.
दरम्यान मराठी माणूस सर्वच क्षेत्रात आघाडीवर येण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत असं सांगत खासदार नारायण राणे पुढे म्हणाले,
मराठा समाजाने आज आपण कुठे उभे आहोत याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. सर्व क्षेत्रात, सर्व उद्योग असो, शेती असो, शेती उद्योग असो किंवा अधिकारी वर्गात म्हणा, राजकारणात म्हणा, आपला समाज कुठे आहे? अधिवेशना अगोदर एक 2-3 महिने याचा शोध लावावा आणि एक पुस्तक अधिवेशनाच्या अगोदर सर्व सदस्यांना द्यावं की त्यांना कळलं पाहिजे आपण कुठे आहोत. छत्रपती शिवाजी महाराज 1630 साली जन्माला आले आणि 1600 म्हणजे वयाच्या 55 वर्षी ते आपल्यातून गेले. महाराजांनी 15 वर्ष ते 45 वर्षापर्यंत हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, वयाच्या 15 वर्षापासून सुरुवात केली. निर्धार निश्चय करावा तर तो छत्रपती शिवाजी महाराजांनी अशी आपण घोषणा देतो आणि महाराजांनी ते शक्य करून दाखवलं. आपल्या जीवनात अशी घोषणा देणं, कार्यान्वित करणं ही प्रक्रिया आपण कितपत करतो? आपण किती महत्वाकांक्षा बाळगतो आणि ती पूर्ण करण्यासाठी मेहनत, परिश्रम आणि बुद्धिमत्तेचा वापर करतो.
या संमेलनाला महाराष्ट्रातील 57 मराठा मंडळांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. फिनोलेक्स इंडस्ट्रीज आणि मुकुल माधव फाउंडेशनतर्फे विकलांग मुलांसाठी मूल्यांकन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. 3 दिवस चालणाऱ्या या मूल्यांकन शिबिरामध्ये जिल्हाभरातील 200हून अधिक रुग्णांनी लाभ घेतला. या शिबिराला पुण्यातील नामांकित रुग्णालयांमधील Sancheti hospital, Bharati hospital, KEM hospital, Dinanath Mangeshkar आणि HV Desai नेत्र रुग्णालयाच्या तज्ज्ञ डॉक्टरांचा संयोग लाभला. यावेळी आयोजित कार्यक्रमाला जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, जिल्हा आरोग्य अधिकारी अनिरुद्ध आठले, फॅक्टरी मॅनेजर सागर चिवटे, माजी आमदार बाळमाने उपस्थित होते. यावेळी फॅक्टरी मॅनेजर सागर चिवटे यांनी मुकुल माधव फाउंडेशनच्या कार्याचा आढावा सादर केला, तर माजी आमदार बाळमाने यांनी मुकुल माधव फाउंडेशनच्या व्यवस्थापकीय विश्वस्त रितू प्रकाश छाबरिया आणि फिनोलेक्स इंडस्ट्रीजचे आभार मानले.
डेव्हलपमेंट करता करता सगळ्या गोष्टी आता 2005मध्ये प्रोडक्शन कॅपॅसिटी डेव्हलप केली. रत्नागिरीतले मॅक्झिमम 80 ते 90% लोक, रत्नागिरीतले सगळे 90%पेक्षा लोक फिनोलेक्समध्ये काम करतात. आज आमचं PVC production बनवतो, पाईप डिव्हिजन आहे, नंतर पॉवर प्लांट आहे, जेटी आहे, असं चार विभागात काम आहे. जवळ परमनंट एम्प्लॉई 700 आहेत, कॉन्ट्रॅक्टर एम्प्लॉई जवळ 1200, 2001 लोक काम करतात. 2014मध्ये लक्षात आलं की आपण सिस्टमॅटिक PR work करतो, पण सिस्टमॅटिक काम करण्यासाठी Mukul Madhav foundation as a CSR partner म्हणून फिनोलेक्सने जॉईंट व्हेंचर केलं. मग जे आमच्या मॅनेजिंग ट्रस्टी आहेत रितू मॅडम, त्यांच्या under guidance we are working systematic way. त्यामध्ये सांगायचं झालं तर आम्ही एज्युकेशन, नंतर वुमन एम्पॉवरमेंट, नंतर जे सांगा कॉलेज, मग सर्वात शिक्षण म्हणतात, तर शिक्षणामध्ये 2010मध्ये लक्षात आलं की शाळा जी महत्त्वाची, जी आता तुम्ही बघितलं असेल फिल्ममध्ये, ही शाळा आम्ही चालू केली. 2017मध्ये असं लक्षात आलं की इथं विशेष जी विकलांग मुलं आहेत किंवा स्पेशल मुलं आहेत त्यांच्यासाठी CP centre doctor Patwardhan साहेबांच्या बरोबर पहिल्या दिवसापासून मला योग मिळाला काम करायचा आणि त्यांच्यासाठी आम्ही हा कॅम्प चालू केला.
गेल्या 30 वर्षामध्ये जे काही औद्योगिकीकरण झालं त्याच्यामध्ये एकच नाव घेण्यासारखं आहे, ते म्हणजे फिनोलेक्स. आणि ते अजून जिवंत आहे, पुढे जिवंत राहील. आम्ही रत्नागिरीकर फिनोलेक्स इंडस्ट्रीजच्या छाबरिया कुटुंबियांचे खूप खूप ऋणी आहोत. एक सोशो इकॉनॉमिक कंडिशन आज रत्नागिरीची चांगल्या पद्धतीनं वाढत असताना त्याच्यामध्ये फिनोलेक्स उद्योग समूहाचा रोल खूप महत्त्वाचा आहे. फिनोलेक्सचा कुठलाही कार्यक्रम असला की कौटुंबिक स्नेह म्हणून तुम्ही मला बोलवत असता. आजही आमचा अभिषेक ट्रॅक कमी पडून आहे आहे आणि मी जस्ट पुण्यावरून आलो होतो, पण मला लगेच हे झालं की तो निमंत्रण त्यानं मला दिलं होतं. हा विषय असा आहे की डॉक्टर, मी काही डॉक्टर नाही आहे, पण योगायोगानं असेल, मी गेली 18 वर्षे कोकणातलं एक चांगलं नर्सिंग कॉलेज सुरू केलं यश फाउंडेशनच्या माध्यमातून. आणि कोकणातल्या जवळजवळ 2000 मुली विशेष करून यात महाराष्ट्राच्या देशाच्या आरोग्य क्षेत्रामध्ये, प्रायव्हेट गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये चांगल्या पद्धतीचं काम करतात आणि त्यामुळे आरोग्याच्या विषयाशी थोडासा नकळत नकळत निगडीत असतो. आमचे डॉक्टर आटले साहेब, पूजा साहेबांचा नेहमीच आमचा संबंध असतो, काही आरोग्य शिबिरं घेणं. हा जो विषय आपण घेतलेला आहे तो खूप चांगला आहे. मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं आपण आपली दिशा सांगितली ती खरोखर अत्यंत कौतुक करण्यासारखी आहे.
यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी मुकुल माधव फाउंडेशनतर्फे एक चांगलं काम होत असल्याचं सांगत फिनोलेक्स इंडस्ट्रीज आणि मुकुल माधव फाउंडेशनला शासनातर्फे लागणारे सहकार्य करू असं आश्वासित केलं.
या फिनोलेक्स कंपनीचे वतीने, मुकुल माधव फाउंडेशन वतीने या सेरेब्रल पाल्सी कॅम्प जे तुम्ही आयोजित केलेली आहे, इथे माझा दुसऱ्यांदा व्हिजिट आहे आणि मागच्या वर्षी पण आपण याच कालावधीमध्ये आपण कॅम्पला भेट दिलो होतो आणि प्रत्यक्ष आम्ही डोळ्याने पाहिलं की एवढं एक चांगलं काम मुकुल माधव फाउंडेशन वतीने डॉक्टर पटवर्धन आणि त्यांच्या टीमच्या वतीने होत आहे आणि आतापर्यंत सगळे मंडळी खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केलेले आहे. आणि आता जस्ट मी जेव्हा तुमच्या शाळेमध्ये I think class of चे पासआउटमध्ये मला एक पुस्तक मिळालं होती, प्रल्हाद छाबरिया जे फाउंडर ऑफ फिनोलेक्स कंपनी आहे, त्यांच्या ऑटोबायोग्राफीचे नाव आहे "There is no such thing as a self made man". म्हणजे आता इथे सगळे वेदिकेवर सगळे बसले आहेत, पॉलिटिशियन आहे, ऑफिसर आहे, डॉक्टर आहे आणि सगळे इंजिनियर्स आहे. आम्ही म्हणजे कोणी असा जर सांगितलं की I have become doctor myself or officer myself or politician myself, ते मला वाटतं थोडंसं चुकीचे आहे. म्हणजे आमचा प्रयत्न तर आहेच, बट त्याबरोबरच आमच्या सगळ्यांची आई वडिलांचे आशीर्वाद आहे, पालकांची, शिक्षकांची आहे, मित्रांची आहे, प्रत्यक्ष प्रत्यक्ष सगळे आपल्याला मदत कोणी ना कोणी एखाद्या रूपाने त्यांनी केलेली आहे. तसेच आपल्या विकासाच्या कामामध्ये फक्त गव्हर्नमेंटची रोल आहे असं सांगायला पण सांगणे चुकीचे आहे. म्हणजे बोथ NGO आणि गव्हर्नमेंट, तर partners in development, even नीती आयोगाने पण तसा त्यांनी मान्य केलेले आहे. आणि याच धोरणाने, याच एक मोटिव्ह घेऊन मुकुल माधव फाउंडेशन आणि डॉक्टर पटवर्धन त्यांची टीम आणि आम्ही जिल्हा परिषद आणि प्रशासनात जे काही मदत करता येते तसं आपण या सेरेब्रल पाल्सी मुलांसाठी आपण प्रयत्न करतो.
नाट्य परिषद रत्नागिरी शाखा नेहमीच नवनवीन उपक्रम राबवत असते असं सांगत येत्या 25 जानेवारीला रत्नागिरी इथं दोन चांगल्या नाटकांचे प्रयोग विनामूल्य आयोजित करण्यात आले असल्याची माहिती अध्यक्ष समीर इंदुलकर यांनी दिली आहे.
नमस्कार, मी समीर इंदुलकर, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा रत्नागिरीचा कार्याध्यक्ष. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा रत्नागिरीच्या वतीने यावर्षी पुरुषोत्तम करंडक पुणे इथं जी एकांकिका पहिली आलेली आहे त्या एकांकिकेचा आणि त्याच टीमची दुसरी एकांकिका क ला काना का या अशा दोन एकांकिकांचा प्रयोग 25 जानेवारीला संध्याकाळी 7 वाजता वि. दा. सावरकर नाट्यगृहामध्ये रत्नागिरीतल्या रसिक प्रेक्षकांसाठी आणि रंगकर्मींसाठी मोफत लावण्यात आलेला आहे. तरी जास्तीत जास्त रसिकांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि आमच्या सर्व कलाकारांना त्याचं प्रोत्साहन द्यावं.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. मराठा समाज कुणबी आरक्षण घेणार नाही, खासदार नारायण राणे यांचं प्रतिपादन. नामदार उदय सामंत पुन्हा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्याबद्दल रत्नागिरीत साजरा करण्यात आला एकच जल्लोष. अखिल मराठा महासंमेलन रत्नागिरीत मोठ्या उत्साहात संपन्न. सुमारे 2000 मराठा समाजाचे प्रतिनिधी झाले सहभागी. आणि फिनोलेक्स इंडस्ट्री आणि मुकुल माधव फाउंडेशनचं कार्य कौतुकास्पद, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांचं प्रतिपादन. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.